Munawar faruqui या नावाला कोणत्याही वेगळ्या ओळखीची गरज नाही. स्टँडअप कॉमेडियन, शायर, गायक यामुळे ओळखला जाणारा मुन्नवर अनेकदा त्याच्या अभद्र विधानामुळे ओळखला जातो. अशातच तो एका वादाचे कारण बनला आहे. केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे मुनव्वर फारुकीवर सध्या जोरदार टीका होते. नेमका वाद काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. नुकतेच त्याने त्याच्या एका स्टँडअप कार्यक्रमात कोकणी लोकांबद्दल अपशब्द वापरले होते. पण हे काय पहिल्यांदा घडत नाहीये. यापूर्वीही त्यानं अनेकदा वादग्रस्त वक्तव्य केले आहेत. एकदा त्याला तुरुंगातही जावं लागलं आहे. दोन हजार एकवीसमध्ये याला मध्य प्रदेशातल्या इंदूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कॉमेडी शोमध्ये मुनावरनं हिंदू देवी देवता आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेल्याचा आरोप भाजपाच्या कार्यकर्त्याकडून करण्यात आला होता. कार्यक्रम मध्येच थांबवून त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं होतं. भाजप आमदाराच्या मुलाने हा व्हिडिओ काढला होता. नंतर कार्यक्रमाचा व्हिडिओ पुरावा म्हणून देत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या कार्यक्रमात त्याने गोहत्याकांड तसेच केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले होते. तसंच Bajrang दलाच्या कार्यकर्त्यांकडूनही हिंदू देवी देवतांचा अपमान केल्याचा आरोपानंतर त्याला जवळपास महिनाभर तुरुंगात राहावं लागलं होतं. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर माझ्या जवळपास नव्वद टक्के कार्यक्रमात मला स्टँडिंग ओवेशन मिळाले. कोणी कुठल्या धर्माचा किंवा जातीचा आहे हे प्रेक्षकांसाठी महत्त्वाचं नाही, असा तो बोलत होता. कार्यक्रमात कोणत्याही धर्मावर कोणत्याही प्रकारची टिप्पणी केली जात नाही, असंही मुन्नावरनं म्हटलं होतं. दरम्यान शोमध्ये कोकणी माणसाबद्दल केलेल्या वक्तव्यावर मुनावरनं जाहीर माफी मागितली आहे. माझ्या शोमध्ये कोकणचा विषय निघाला, मी बोललो, तो सहज बोलून गेलो, आधी ठरवून वगैरे काही बोललो नाही. यावेळी काही गोष्टी आउट ऑफ कंटेंट गेल्या देखील खरं आहे. माझ्या शब्दामुळे काही लोकांच्या भावना दुखावल्या आहेत, पण माझा तो मुळीच हेतू नव्हता. मी त्यांची मनापासून माफी मागतो, असं मुनावरनं म्हटलंय. त्याच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर मुन्नावर फारुकी बिग बॉस सतरामुळे त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खूप काही चर्चेत आला होता. परंतु त्याने लोकांची मने जिंकली आणि ट्रॉफीही पटकावण्याचा तो यशस्वी ठरला. बिग बॉस सतरा जिंकल्यानंतर मुन्नावर आपल्या स्टँडअप कॉमेडीच्या दुनियेत परतला, पण आता तो पुन्हा वादात अडकला आहे.